हॅलो, कशा आहात सगळे? मजेत ना? तर तुमच्या पण घरी छोटे मुलं आहेत आणि त्यांना टी व्ही, मोबाईलची खूप जास्त सवय लागली आहे, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, नक्की बघा. तर हे बुक्स मला रिसीव झाले आहे पी डी टेक्नॉलॉजी यांच्याकडून.
आपल्याला यामध्ये मिळणार आहेत किड्स मॅथ बुक्स, मराठी सुलेखन books, reusable alphabets books, cursive writing books and kids drawing books आणि सोबतच मिळा मिळणार आहे आपल्याला हे स्केच पेन. ओके, तर या बुक्सचा जो बेस्ट पार्ट आहे तो माहित आहे का काय आहे? जर आपण स्केच पेननी इथे काही लिहिलं, ओके, आणि आपल्याला तो नको आहे, आपल्याला तो क्लीन करायचा आहे, तर ओल्या फडक्याने तो आप इझिली क्लीन होणार आहे. बघू शकता तुम्ही, न्यू बुक्स असल्यासारखं आपल्याला वाटेल. तर आपले मुलं किती पण वेळा यूज करतील हे बुक्स, तरीसुद्धा ते त्यांना रियूज करता येणार आहे. म्हणून हा या बुक्सचा मेन बेस्ट पार्ट आहे. तर मला तरी हे बुक्स माझ्या मुलासाठी आवडलेले आहे.
जर तुम्हाला हे बुक्स ऑर्डर करायचे असतील तर मॅजिक बुक्स फॉर किड्स या पेजला व्हिजिट करा आणि तिथे जाऊन ऑर्डर करा. Thank you.